शेतकरी बंधू नमस्कार. आज 6 नोव्हेंबर 2025 Dhartidhan Agro Salesच्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, दरवर्षी आपण खरीप आणि रब्बी हंगामाकरता टरबूजाचं नियोजन याच्याविषयी एक व्हिडिओ बनवत असतो. यावर्षी थोडासा लेट या व्हिडिओकरता झाला. खरं पाहिलं तर मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी टरबूज हे पीक असं आहे, याच्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना माहीत असेल, असंख्य अडचणींना सामोरं जावं लागतं. टरबूज म्हणण्यापेक्षा शेतीमध्येच अशा अनेक अडचणी असतात, परंतु त्यातही जर आपण पर एकर इन्व्हेस्टमेंट जर पाहिली वॉटरमेलनची आणि कमी दिवसामध्ये चांगलं उत्पन्न अपेक्षित असतं आणि अपेक्षित असताना आपल्यासमोर बऱ्याच अडचणी येतात आणि मग काय करायचा हा मोठा प्रश्न असतो. आणि बरेचसे नवखे शेतकरी जे असतात तर याच्यामध्ये जर अचानक या क्रॉपमध्ये अडचणी आल्या तर हे जे पीक आहे ते हातचं सोडून देतात. तर मग यावर्षीची परिस्थिती कशी आहे, त्याच्या अगोदर मागच्या वर्षी परिस्थिती कशी होती ते आपण बघूयात. मागच्या वर्षी जे उन्हाळ्यामध्ये प्लॉट होते त्याच्यामध्ये जो CMVचा अटॅक आहे किंवा आपण साध्या भाषेमध्ये व्हायरस जो बोलतो याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव हा बऱ्याच ठिकाणी झाला होता. महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाजूलासुद्धा मध्य प्रदेशच्या काही एरियामध्ये हा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला भेटला, जेणेकरून मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी बंधूंना बरंच नुकसान सहन करावं लागलं. यावर्षी जर आपण बघितलं तर टरबूजाची लागवड, आत्ताचे टरबूजाचे रेट जर आपण बघितले तर 24, 25, 22 रुपयामध्ये काही आहेत. काही रेट जर बघितले आपण तर आता एक दोन दिवसामध्ये 17-18 रुपयापर्यंत पण रेट आलेले आहेत. हे फ्लक्च्युएशन होत आहे. आणि मग यावर्षी रेट जे भेटले आत्ता दिवाळीनंतर, याला कारण एक आहे की लागवड जी खरीपमध्ये व्हायला पाहिजे होती त्या प्रमाणामध्ये खरीपमध्ये लागवड झाली नाही, किंबहुना जी लागवड जून जुलैमध्ये लागवड झाली होती त्या ठिकाणीसुद्धा अतिवृष्टीमुळे किंवा सततच्या संततधार पावसामुळे बऱ्याच ठिकाणी विल्टिंगचे इश्यू आले किंवा हातचं क्रॉपही निघून गेलं. एक दुसरं शेतकरी परत त्यानंतर सप्टेंबरमध्ये सुद्धा जो पाऊस झाला त्याच्यामध्ये जमीन तयार करण्याकरता सुद्धा वेळ भेटलेला नाही आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा लागवड अतिशय कमी टरबुजाची झाली, तर त्याचाही मोठा इम्पॅक्ट झाला. आणि त्याच्यामुळं आता जे रेट आपल्याला भेटत आहेत त्या रेटचंच कारण जे आहे ते प्रमुख कारण हे आहे की लागवड महाराष्ट्रामध्येच नाही तर महाराष्ट्राच्या बाजूला जो काही एरिया आहे त्या एरियामध्ये सुद्धा लागवड कमी प्रमाणामध्ये झाली असल्यामुळे आवक मार्केटला कमी आहे आणि मागणी जास्त आहे. ज्यावेळेस मागणी कमी, आवक कमी राहते आणि मागणी जास्त राहते, या तफावतीमुळे यावर्षी आपल्याला टरबूजाचे रेट आत्ताच्या पिरियडमध्ये जास्त दिसत आहेत. दुसरं कारण आहे की टरबूजाची लागवड येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याने आपण जो मुस्लिम बांधवांचा रमजान असतो त्या रमजानचा सण समोर ठेवून लागवड करतो. या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये 19 तारखेच्या दरम्यान रमजान सुरू होतो आहे, म्हणजे त्याच्या आधी तरी आपला 8-10 दिवस टरबूज मार्केटला आलं पाहिजे.
दरवर्षी आपण मागचे व्हिडिओ जर Dhartidhan Agro Salesचे पाहिले असतील तर याच्यामध्ये तारीख मी जी सांगितलेली आहे की 1 मार्च ते 10 मार्चच्या दरम्यान मार्केटला जर टरबूज आलं तर रेट चांगले भेटतात वॉटरमेलनला. एक कस्टमर म्हणून आपण ज्यावेळेस मार्केटला जातो त्यावेळेस आपल्यासमोर जर ऑप्शन असतील तर आपण नक्कीच ऑप्शन शोधतो. टरबूज जर आपलं मार्केटला आहे तर आपण टरबूज घेऊ. टरबूजाच्या बाजूला जर द्राक्ष असतील तर आपल्यासमोर पर्याय उभे राहतात. आणि तिसरं पर्याय ज्यावेळेस आपल्यासमोर येतो तो पर्याय आहे आंब्याचा. तर आंबा मार्केटला यायच्या आधी जर आपलं मार्केटमध्ये फळ आलं तर अशा वेळेस आपल्याला रेट चांगले भेटतात. तर हे एक प्रमुख कारण आहे रेटमध्ये. दुसरं, यावर्षी 2 सीझन होतील अशी एक आशा आहे. त्यातलं पहिलं सीझन जर आपण पाहिलं तर साधारणतः या महिन्याच्या शेवटी लागवड काही शेतकरी बंधू सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करू शकतात. आणि दुसरी जी लागवड आहे ती 15 ते 30 तारखेच्या डिसेंबरच्या दरम्यान ही दुसरी लागवड होऊ शकते. तर 2 टप्प्यामध्ये लागवड होऊ शकते. पहिला टप्पा जो आहे तो रमजानचा सीझन समोर ठेवून आपण लागवड करतो. तर काही शेतकरी पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा, विदर्भ किंवा खानदेशमध्ये सुद्धा बरेच शेतकरी आता रोपावरती, सिडलिंगवरती बऱ्यापैकी आलेले आहेत आणि अजूनही काही शेतकरी बियावरती आहेत. तर जर रमजान पकडायचं असेल तर लागवड केव्हा करायची? जर आपल्याला रमजान पकडायचं असेल तर रोप असेल आपलं तर रोप लागवड झाली पाहिजे 25 ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान, जेणेकरून जमिनीच्या मगदूरनुसार आपल्याला ठेवायचं आहे. कारण काळी जमीन जर असेल तर थोडासा मॅच्युरिटीला वेळ लागू शकतो, मध्यम असेल तर थोडासा कमी, हलका जमीन असेल तर अजून थोडीशी कमी वेळ आपल्याला मॅच्युरिटीला लागू शकतो. तर ह्या थोड्याशा गोष्टी आपल्याला मनामध्ये लक्षात घ्यायच्या आहेत. बियाणं लागवड केव्हा करायची तर नर्सरीमध्ये रोप टाकायला सुरुवात साधारणतः 10 ते 15 नोव्हेंबरच्या दरम्यान होऊ शकते. याला अडचणी काय आहेत? क्लायमॅटिकली व्हॅरिएशन जर आपण बघितलं तर 100% शेतकरी बंधूंना नम्र विनंती आहे. एक तर जो गमी स्टेम ब्लाईट आहे किंवा CMV आहे, बड नेक्रोसिस आहेत, पावडरी आहे, ह्या अनंत अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. डोक्यात एक ठेवा की अजूनही असं कुठलंही हायब्रिड आलेलं नाही आहे जे गमी स्टेम ब्लाईटला किंवा फ्युजन बीटला रेजिस्टंट हायब्रिड असेल, असं कोणतंही हायब्रिड मार्केटला अजून तरी उपलब्ध नाही. त्यामुळं ही एक बाजू लक्षात ठेवायची. दुसरं असं आहे की यावर्षीचा पावसाचं जर आपण एकदम परिस्थिती पाहिली तर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा वातावरण बदलेल. आपल्याला डिसेंबरमध्ये सुद्धा पाऊस अपेक्षित आहे. त्यामुळे वातावरण हे सतत बदलत आहे. त्यामुळे या बदलत्या वातावरणाचा थोडासा परिणाम आपल्या पिकावरती होऊ शकतो. ही थोडीशी गोष्ट मनामध्ये आपण खुणगाठ बांधली पाहिजे, जेणेकरून आपलं माइंडसेट हे क्लिअर राहतं की मला त्या पॉईंट ऑफ व्ह्यू काय अडचणी येऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, जर मला पाऊस येणार आहे तर परागीभवनावरती 100% परिणाम माझा होऊ शकतो किंवा विल्टिंगचा अचानक इश्यू मला येऊ शकतात, फ्युजेरियमच्या अडचणी मला येऊ शकतात. तर त्याच्या अडचणी, आता या वेगवेगळ्या अडचणी ज्या आहेत, मागच्या वर्षी व्हायरस जो आलेला आहे किंवा गमी स्टेम ब्लाईटचा आपल्याकडे प्रादुर्भाव होतो आहे, याच्यावरती स्पेशल व्हिडिओ या 4-5 दिवसामध्ये मी नक्की एक वेगळा बनवेल. पण आपला विषय आता फक्त हाच आहे की यावर्षीचं जे टरबुजाचं क्षेत्र आहे ते कसं राहील. यावर्षीचं टरबुजाचं क्षेत्र जर आपण बघितलं तर मी माझा खानदेशचा विचार करतो तर खानदेशमध्ये काही पट्ट्यामध्ये टरबूज लागवड कमी होते तर काही पट्ट्यामध्ये टरबूज लागवड वाढते आहे. तर टरबूज आणि खरबूज या दोन्ही क्रॉपचा जर विचार केला तर यावर्षी खरबुजाची लागवड टरबुजापेक्षा जास्त आहे. मागच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी खरबुजामध्ये आपल्याला क्लायमेट फ्लक्च्युएशन जे आपण बोलतो किंवा सकाळचं तापमान कमी आणि दुपारचं तापमान जास्त, हे जे तापमानातील तफावत आहे या तफावतीमुळे बऱ्याच ठिकाणी क्रॅकिंगचे इश्यू आले होते खरबूजमध्ये किंवा पावडरीचे इश्यू दरवर्षी येतात. मागच्या वर्षी क्रॅकिंगचे इश्यू जास्त होते खरबुजामध्ये. मी जळगाव मार्केटचा विचार करतोय तर इथं ही अडचण जास्त आली होती. यावर्षी खरबुजाचं क्षेत्र जास्त राहील. दुसरं, आपल्या आजूबाजूला थोडासा सांगणारे भरपूर सांगतीलही, परंतु मार्केटचा अभ्यास आपलाही असावा. माझ्या गावामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये या टरबूज लागवडीचा कसा परिणाम होतोय, कितपत क्षेत्र वाढत आहे किंवा झालेला पावसाचा परिणाम माझ्या एरियामध्ये किती झालेला आहे, पाणी उपलब्धता यावर्षी कशी आहे आणि कुठला क्रॉप घेण्याकडे पिका शेतकरी बंधूंचा कल आहे, थोडासा याचाही अभ्यास आपल्याकडे असावा. परंतु तुलनात्मकदृष्ट्या जर यावर्षी बघितलं तर मागच्या वर्षीपेक्षा जास्त क्षेत्र यावर्षी असणार नाही, ही 100% आहे. कारण मागच्या वर्षी एक सॅच्युरेशन लेवल आपण जी बोलतो काही एरियामध्ये ती गाठली होती टरबूज पिकाने. त्यामुळे यावर्षी तरी मागच्या वर्षीचा अनुभव बघून तेवढं प्रमाणामध्ये लागवड होईल असं वाटत नाही. काही एरियामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये लागवड असू शकते, परंतु तरीही थंडीचा परिणाम हा आपल्या पिकावरती होतो, ग्रोथवरती असू द्यात किंवा सेटिंगवरती असू द्यात. त्यामुळे बरेचसे शेतकरी नोव्हेंबर लागवडी प्रेफर करत नाहीत. परंतु रमजान लागवडीकरता यावर्षीची तारीख जी आपण बघितली तर सरासरी 10 फेब्रुवारीला जर आपला मार्केटला माल यायचा असेल त्याच्या आधी 70 दिवस आपली लागवड झाली पाहिजे. त्या पॉईंट ऑफ व्ह्यू 25 ते 30 नोव्हेंबर ही आपली तारीख राहते रोप लागवडीची. आणि बियाणं लागवड जर असेल तर काही वेळा 80-85 दिवस पण घेतं, खरं थंडी आहे त्यामुळे त्याच्या आधी म्हणजे 15 ते 20 नोव्हेंबर ही बियाणं लागवडीकरता तारीख असू शकते. 4-5 दिवस इकडे तिकडे तरी आहे. मार्केटमध्ये वाण भरपूर आहे, चॅलेंज शेतकरी बंधूंसमोर भरपूर आहे यावर्षी, कारण यावर्षी साध्या भाषेमध्ये जत्रा खूप आहे मार्केटमध्ये. तर या जत्रेमधून सुद्धा क्वालिटी पारखायची आहे आणि क्वालिटी पारखून अनुभव घेतलेलंच वाण आपल्याला लागवड करायची आहे. या उपर याच्यामध्ये काय अडचणी आल्या तर Dhartidhan Agro Sales नक्कीच आपल्या सेवेकरता आहे. यावर्षी थोडासा मी बदल असा करतोय की आपल्याला टरबूज लागवड झाल्यानंतर 8-8 दिवसांनी नियोजनाचे व्हिडिओ येतील, ना की एकदमच जे आपण व्हिडिओ देतो. याच्यामध्ये आपल्याला मग माझे जे व्हॉट्सअप ग्रुप असतील त्या ग्रुपवरती आपण वीकली एक रिपोर्ट्स टाकत होतो. त्यापेक्षा सर्व शेतकरी बंधूंना Dhartidhan Agro Salesच्या या यूट्यूब चॅनलवरती किंवा इंस्टाग्राम व्हिडिओवरती, फेसबुकवरती हे व्हिडिओज येत राहतील. त्यामुळं आपण जर सबस्क्राईब केलं नसेल यूट्यूब चॅनेल किंवा इंस्टाग्राम, तरी Dhartidhan Agro Salesच्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे शेतीविषयक इतर व्हिडिओज किंवा हवामान अंदाजविषयक इतर व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचतील. नक्कीच आम्ही आपल्या सेवेकरता कार्यरत आहोत. यापुढचा व्हिडिओ लवकरच आपल्या सेवेकरता उपलब्ध होईल. तोपर्यंत रामकृष्ण हरी.